हॅलो नमस्कार, मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. कसे तुम्ही सगळे? मस्त ना? मस्तच राहा. हा व्हिडिओ आहे सोमवारचा आणि हा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल गुरुवारी, कारण की हा व्हिडिओ मी सोमवारी शूट केला आहे, पण याचं एडिटिंग वगैरे करून हा व्हिडिओ मी तुम्हाला गुरुवारी अपलोड करेन. आणि आता आज आजच्या या व्हिडिओमध्ये मी क्लिनिंग रुटीन दाखवले माझं, जसं की सणवार आला की मी माझं घर कसं स्वच्छ करते. तसं तरी बऱ्याचदा मी माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे आणि आजचा एक व्हिडिओ तसाच असणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओ कसा वाटला हे छान छान कमेंट करूनसुद्धा सांगा. चला मग व्हिडिओला सुरुवात करते. तर आता बरोबर सकाळचे साडेनऊ वाजले असतील, साडेनऊ दहा वाजले असतील आणि आज मी उशिराने उठले होते. जसं की गेल्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला सांगितलं की चार पाच दिवस झाले थंडी पडली होती, त्यामुळे माझी तब्येत बिघडली होती आणि थंडी पडते ना त्याच्यामुळे सकाळी उठायला अजिबात नको वाटतं, कारण थंडीचं ना सकाळी सकाळी खूप छान झोप लागते खरं तरी, त्यामुळे ना थंडीचं उठायलाच नको वाटतं सकाळी. पण काय करणार, आपली जी कामं आहेत तर ती करायलाच पाहिजेत आणि माझ्या तरी कामाची सुरुवात ही स्वयंपाकापासूनच होते, कारण की डबा हा डबा हा असतो, त्यामुळे मग पहिले स्वयंपाकच करून घ्यावा लागतो आणि त्यानंतर मग जी काय कामं असतील बाकीची तर ती आवरून घेत असते. आणि स्वयंपाक करायला घेतला तर आज भाजी काय बनवायची असा प्रश्न पडला होता, कारण की काल रविवार, तर रविवारचासुद्धा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे. म्हणजेच आम्ही डीमार्टला वगैरे गेलो होतो, तर त्यामध्येच मी सांगितलं होतं की माझी तब्येत ठीक नाही आहे म्हणून. आणि लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी मला सगळं घर स्वच्छ करून घ्यायचं होतं, कारण की आता राहिले होते फक्त दोनच दिवस, कारण की आता गुरुवारचे उपवास सुरू होतील आणि मी कुठलाही सणवार आला की घर माझं मी स्वच्छ करून घेत असते. आणि तसंही घर स्वच्छ करायला म्हणजे कसं घर स्वच्छ केलं की छान वाटतं आणि मी कुठलाही सणवार आला की घर अगदी छान स्वच्छ करत असते. तसं बऱ्याचदा मी माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि असं झालेलं की मला होईल का न होईल, करू की नको करू असं चाललेलं, पण म्हटलं चला ठीक आहे, जेवढं जमेल तेवढं करू. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तेच दाखवलेलं आहे. पहिले स्वयंपाक करून घेतला, कारण की स्वयंपाक किंवा रोजची जी कामं आहेत तर ती सकाळची सगळी कामं झाली की त्यानंतर मग दुपारी हे सगळं करत बसलं ना की निवांत आपलं ते सगळं आवरून घेता येतं असं मला वाटतं. त्यामुळे मी तरी पहिले सकाळी जे आपली कामं आहेत जे रुटीन तर ते सहा झालं की मगच मी दुपारी सगळं आवरायला घेत असते.
तर पहिले तरी चपाती केली आणि आज भाजीला काय बनवायचं हाच प्रश्न पडला होता, कारण की भाजीला काहीच नव्हतं. कारण कसं सकाळी खूप गडबड असते, त्यामुळे मग मी आधीच भाजी आणून निवडून ठेवलेली असते, जेणेकरून सकाळी जास्त धावपळ होणार नाही किंवा गडबड होणार नाही. कारण सकाळचा ना टाईम इतका फास्ट जातो ना की जास्त घाई होते, त्यामुळे आदल्या दिवशीच भाजी आणून निवडून ठेवली की सकाळी आपलं काम सोपं होतं किंवा लवकर होतं स्वयंपाक. त्यामुळे मग मी तरी नेहमी असंच करत असते. पण काल रविवार होता आणि काहीच भाजी आणली नव्हती, त्यामुळे असं झालं होतं की आज भाजीला काय बनवायचं. मग जेव्हा भाजीला काय नसतं तर तेव्हा मी काय ना काहीतरी कडधान्य बनवत असते. तर आज मी अख्खं मूग बनवलेलं, म्हणजे अगदी सिम्पल बनवलेलं. म्हणजे पहिले चपातीचं पीठ मळून ठेवलं, कुकर लावला, अख्खं मूग छान शिजवून घेतलं मी. त्यानंतर सिम्पल कांदा, टोमॅटो, लसूण, मसाला म्हणजे चटणी आपली, तर ते टाकून अगदी छान अशी भाजी बनवून घेतली. जसं की तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. सगळं किचन आवरून घेतलं, म्हणजे स्वच्छ केलं किचन कट्टा, शेगडी वगैरे. तसं तरी परत घाण होणारच होतं ते, कारण की सगळं धूळ किंवा भिंतींवरचं सगळं धूळ बसलेली, जाळ्या आहे, सगळं झाडताना परत घाण होणारच होतं. पण नेहमीची सवय स्वयंपाक झाली की पहिला किचन स्वच्छ करून घेणं, त्यामुळे स्वयंपाक झाल्यानंतर किचन स्वच्छ केलं आणि त्यानंतर मग माझं हे क्लिनिंगचं काम सुरू झालं. तर आता तुम्ही बघितलं असेल की मी भांडी अगदी थोडीशी वापरायला काढलीत. मी आधीसुद्धा सांगितले, कारण की कसं जास्त भांडी पहिले तरी सगळीच भांडी मी वापरायला काढली होती, पण मला ना घासायला एवढा त्रास पडायला लागला, कारण प्रत्येक महिन्याला घर स्वच्छ करून घेत असते मी आणि त्यामुळे घासायला जास्त, आणि तशी दोघंच असल्यामुळे ती काय भांडी सगळीच वापरली जातात अशी नाही. त्यामुळे मग म्हटलं की जेवढीच लागतील तेवढीच भांडी काढू, म्हणजे मलाही सोपं पडेल घासायला, जास्त त्रास नको. त्यामुळे काय केलं की सगळी भांडी भरून ठेवली आणि लागतील तेवढीच अशी भांडी काढली आहेत मी, लागतील तेवढी आणि थोडीफार थोडी अशी भांडी काढून ठेवली आहेत मी. आणि त्यातलीसुद्धा नेहमी वापरलेली रोजची वापरणारी भांडी होती, तर ती सगळी जाळ्यामध्ये भरून ठेवली आणि जी फक्त घास घासायची भांडी होती तेवढीच मी पहिले माळणीतली भांडी काढली, माळणी घासायला ठेवली आणि मग मी पुढचं काम करायला घेतलं. जसं की झाडून घेतलं, म्हणजेच आता हा लांबडा जो झाडू आहे म्हणजेच की प्लास्टिकचा, तर ह्याच्याने खूप सोपं पडतं मला तरी, कारण की कसं वरपर्यंत आपण आपला जो झाडू आहे तर त्याच्याने वरपर्यंत काय हात आपला पोहोचत नाही आणि इतक्या स्वच्छ ज म्हणजे झाडून पण घेता येत नाही, कारण वरपर्यंत हाच हात पोहोचत नसल्यामुळे अशा कोपऱ्यातल्या जाळ्या किंवा भिंतींवरती बसलेल्या धुरळा असं सगळं काही झाडून घेता येत नाही. त्यामुळे कसं हा लांबडा झाडू असला की खरंच खूप सोपं पडतं मला तरी. आणि त्यामुळे सगळं स्वच्छ असं झाडून घेतलं मी पहिले तरी जाळ्या कोपऱ्यांमधल्या, किंवा जास्त तरी कसं अडचणीमध्ये जाळ्या धुरळा असं बसतो आणि कसं झालं गॅस लाईनचा मीटर जो आहे तर तिथे जास्त म्हणजे तो मीटरचा कवरसुद्धा घाण झाला आहे, तोही मला धुवायचा होता, पण आज काही धुतला नाही तो, परत कधीतरी धुवेन. पण तिथे जास्त अशी घाण धुरळा असं झाला होता, तो झाडून घेतला, सगळ्या भिंती स्वच्छ केल्या.
त्यानंतर मग मी पुढचं काम आवरायला घेतलं. जसं की आता डब्बे जे आहेत तर ते आत्ताच थोडे दिवस झाले असतील मी घासून घेतलेलं आणि आज मला तसंही काही जमणार नव्हतं. मी प्रत्येक वेळी कसं पूर्ण किचन स्वच्छ म्हणजे अगदी डीप क्लिनिंग करत असते आणि बऱ्याचदा मी दाखवलंसुद्धा आहे तुम्हाला की पूर्ण डीप क्लिनिंग करत असते मी, पण आज मला एवढं शक्य होणार नव्हतं सगळं आवरायला. त्यामुळे म्हटलं जास्त त्रास करून घेण्यापेक्षा जेवढं जमेल तेवढंच करू, जेणेकरून मनालाही समाधान होईल की चला बाबा सणवार आला आहे आणि मी घर सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्यासाठी म्हटलं की थोडंफार वरचेवर जेवढं मला जमेल तेवढंच मी करून घेणार आहे, जास्त त्रास नाही, कारण नंतर ते भारी पडणार मलाच. त्यामुळे म्हटलं जास्त त्रास करून घेण्यापेक्षा हलकं फुलकं किंवा मला जेवढं जमेल तेवढंच मी करून घेणार आहे. तर आता डब्बे जे आहेत तर ते मी आत्ताच थोडे दिवस झाले असतील घासून घेतलेले, त्यामुळे म्हटलं परत ते घासायला काढायला नको. आणि त्यामुळे मग काय केलं, फक्त आता काढलंच आहे तर तेवढं तिथलं झाडून घेऊन पुसून घेऊ म्हटलं, कारण की मग आता काढलंच आहे तर तिथलंही छान स्वच्छ करून घेऊ आणि परत आहे तसे डबे परत लावून घेऊ, जेणेकरून म्हणजे कसं स्वच्छ होईल आणि चांगलं. तर इतक्या जाळ्या झाल्या होत्या, धुरळा झाला होता, भरपूर असं घर घाण झालं होतं वरतून तरी. आणि त्यानंतर मग मी काय केलं, सगळे डबे सगळे परत व्यवस्थित लावून घेतले मधल्या कप्प्यात आणि झाडू मारायला घेतला, कारण वरचा सगळा धुरळा जो होता तर तो पडला होता. माळणी घासून बाहेर ठेवली होती मी. हा, भांडे जे होते भांडे जास्त घासायचे नव्हते, जसं की तुम्ही बघितलंच असेल, कारण मुळातच मी वापरायला थोडीशी भांडी काढली आहेत, कारण की जास्त त्रास होतो भांडी घासून, जास्त म्हणजे असं वापरण्यात येत नसल्यामुळे उगाच ती फुकट भांडी एवढीशी काढली आहेत वापरायला, घासायचं परत ठेवायचं एवढी नको. त्यामुळे मुळातच मी वापरायलाच थोडीशी भांडी काढली होती. त्यामुळे आत्ता मला कसं वापरायला थोडी काढली आहे त्याच्यामुळे मला घासायलाही सोपं पडतं. तर जास्त जी घासलेली नेहमी वापरलेली रोजची वापरातली भांडी आहेत तर ती पहिलेच मी जाळ्यामध्ये भरून ठेवली होती आणि बाकीची जी उरलेली भांडी होती ती घासून घेतली आणि बाहेर ती पण लावलीत भांडी. आणि बाहेर इतका असा पसारा झाला होता. मी एक व्हिडिओ शेअर केला होता तुमच्यासोबत, म्हणजेच की माझं back to daily routine start असा एक म्हणजे मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केला होता. आणि त्या व्हिडिओखाली मला एक कमेंट आली होती की तुझ्याबद्दल सांग, म्हणजे फॅमिलीबद्दल, सासरची माणसं असं हे सगळं, किंवा तुझं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे, तर हे सगळं सांग. तर पहिली गोष्ट तरी मी ना माझ्याबद्दल सांगितलेलं आहे, म्हणजेच की माझी ओळख म्हणून असा एक मी व्हिडिओ शेअर केला आहे. त्यामध्ये मी तुम्हाला माझ्याविषयी सगळं सांगितलं आहे, फॅमिलीबद्दल किंवा मी कोण कोण आहे, तर हे सगळं मी सांगितलेलं आहे. पण परत एकदा मी स्पेशली असा एक व्हिडिओ बनवेन आणि लव्ह मॅरेज आहे, अरेंज मॅरेज आहे किंवा माझ्या फॅमिलीबद्दल, माझ्याबद्दल, तर असं मी परत एकदा स्पेशली असा एक व्हिडिओ ब करते आणि थोड्या दिवसांनी नक्की मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करेन. तर ठीक आहे, चला आता माझं जे बाकीचं उरलेलं काम आहे तर ते मी करून घेते.
जसं की आता मी म्हणजेच पहिले तरी स्वच्छ झाडू मारून घेतला, कारण की सगळं वरचं झाडून घेतलेलं ना तो धुरळा जाळ्या हे असं सगळं खाली पडलेलं आणि म्हणजे पाणी हे सगळीकडे पडलं ना की मग परत तो कचरा म्हणजे झाडू मारून घेता येणार नाही. त्यामुळे म्हटलं पहिले सगळे घर स्वच्छ करून घेऊ. झाडू मारून घेतला आणि फ्रीज मी कसा बसा तो पुढे घेतला, कारण की मला ना ते जमतच नव्हतं. आणि तसंही फ्रीजला कसं म्हणजे फ्रीजला जो स्टँड आहे तर तो कसा त्याला चाक आहे त्यामुळे सहज पुढे घेता येतो, पण ते चाक जे आहे तर तेही लॉक करता येतं आणि ते लॉक जे केलेलं आहे तर ते काढलंच नाही मी. आणि तसाच फ्रीज मी कसा बसा पुढे घेतला आणि त्यानंतर मग त्याच्या पाठीमागची जी घाण होती, धुरळा साठला होता. आता जास्त तरी अशा म्हणजे जिथे आपण सामान ठेवतो तिथेच जास्त तरी घाण, कचरा, धुरळा असा जास्त तरी तिथेच जास्त तरी साठतं आणि ते सारखं वरचेवर करत राहिलं की मग स्वच्छ राहतं. तर मी तरी करतच असते. पण आता जसं की मी तुम्हाला सांगितलंच होतं गेल्या वेळेमध्ये की मी दीड महिना तरी गावाला होते, पण तरीसुद्धा त्यांनी मी नसतानाही त्यांनी बऱ्यापैकी घर अगदी छान स्वच्छ ठेवलेलं. पण जसं एक बाई कोपराने कोपरा छान स्वच्छ घर करू शकते तसं काही माणसांना नाही जमत, पण तरीसुद्धा बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा जास्त तरी म्हणजे ज्या चांगलंच घर त्यांनी स्वच्छ ठेवलेलं. फ्रीज अगदी क्लीन करून ठेवला होता, म्हणजे आतून बाहेरून जरी घाण असला तरी आतून अगदी फ्रीज क्लीन केला होता किंवा पूर्ण घर छान स्वच्छ होतं. फक्त एवढंच होतं की भांडी घासायची होती आणि वरच्या ज्या जाळ्या धुरळ्या असतील तर फक्त तेवढंच मला स्वच्छ करायचं होतं. त्यामुळे मला यावेळी काही इतकं अवघड गेलं नाही. आणि चला ठीक आहे, मी नव्हते त्यामुळे थोडंसं तरी घर घाण झालंच होतं, पण तरी त्यांनी बऱ्यापैकी छान स्वच्छ ठेवलेलं. आणि आता फ्रीज मी कसाबसा पुढे घेतला आणि त्याच्या पाठीमागचं सगळं धुरळा सगळं झाडून घेतला, कचरा काढला. फ्रीज लागल्या हातीच मी पुसून घेतला, म्हणजे काढलंच आहे त्यामुळे. आणि फ्रीजवर कसा कवर होता त्यामुळे इतकं पण काही वरती असा घाण नव्हता, फक्त जो फ्रीजचा डोर आहे त्याच्यावरती थोडीशी धुरळा होता तो पुसून घेतला. त्यानंतर मग मी लगेच फरशी पुसायला घेतली. तर आता कसं आहे, एखाद्या गोष्टीची सवय लागली की लागूनच जाते. आता माझंही अगदी तसंच झालेलं आहे. मला कसं मॉपने पुसायची सवय लागली आहे आणि आता ही बसून पुसायची आधी सवय होती बसून पुसण्याची आणि तेव्हा वाटायचं बरं, कारण सवय होती त्यामुळे. पण जसं मॉपने पुसायची सवय लागली तशी बसून पुसताना नकोच वाटतं. खरं सांगायचं तरी पाय खूप दुखतात किंवा नको वाटतं बसून पुसायला, कारण कसं एखाद्या गोष्टीची सवय लागली की सवय लागतेच. मॉपने पुसायची सवय लागली त्यामुळे ना कधीतरी असं बसून पुसायचं म्हटलं की पाय खूप दुखतात पण कसं आहे, बसून पुसल्यामुळे कसं कोपरा आणि कोपरा अगदी छान स्वच्छ पुसून घेता येतो, जसं मॉपने पुसून घेता येत नाही. आणि कधीही मी तरी जास्त तरी डीप क्लिनिंग करायची म्हटलं की किचनमध्ये पाणी टाकून छान स्वच्छ धुवून घेत असते. पण आज काय मला जमणार नव्हतं, त्यामुळे मी पुसून घेतलं. आणि कितीतरी दिवस झाले असं काही पाणी टाकून धुवून घ्यायला मला जमलंच नाही. पण ठीक आहे, असं घर स्वच्छ करून घेतल्यानंतर मनाला एक वेगळंच समाधान मिळतं किंवा फ्रेश फील होतं. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. परत भेटू एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.